काँग्रेस समविचारी पक्षासोबत निवडणुका लढवणार. पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांची माहिती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत काँग्रेसने स्वबळाची तयारी केली आहे. मात्र समविचारी पक्षांसोबत बोलणी सुरू आहे. त्यामुळे त्यांनाही सोबत घेऊन जिल्हा परिषद मनपा निवडणूक काँग्रेस पक्ष लढणार असल्याची स्पष्टोक्ती नूतन जिल्हाध्यक्ष माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. गुरुवार तीस ऑक्टोबर रोजी पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष माजी आमदार दुर्राणी आगामी जिल्हा परिषदेसह पंचायत समिती, नगर परिषदा आणि मनपा निवडणुकीसंदर्भात माहिती दिली. पुढे बोलताना ते म्हणाले की अशाच निष्ठावंत उमेदवारांना काँग्रेस संधी देणार आहे. काही जागांवर बदल होऊ शकतो. शिवसेना राष्ट्रवादीची शकले पहिली आहेत, त्यामुळे त्याचा फायदा निश्चितच काँग्रेस पक्षाला मिळेल. ग्रामीण जनता आजही काँग्रेससोबत आहे. पक्षाला जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत त्याचा फायदा होईल. आता जिल्हा काँग्रेस पक्षात कुठलंही गटबाजी दिसून येणार नाही. आम्ही सर्व मिळून काम करू असे सांगितले. या पत्रकार परिषदेला माजी आमदार सुरेश देशमुख, अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्ती अंबिरे, बाळासाहेब देशमुख, भगवान वाघमारे, दुर्राणी खानम, मलेका गफ्फार, गुलमीर खान, रवी सोनकांबळे, गणेश घाडगे, नदीम इनामदार, अमोल जाधव आदींची उपस्थिती होती.
नाही, काँग्रेस काँग्रेस पक्षाला चांगले दिवस आणण्यासाठी माझे प्रयत्न राहणार आहेत आणि काँग्रेस पक्षाला मानणारा, सेक्युलर विचाराचा मानणारा मोठा वर्ग हे जिल्ह्यामध्ये आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र असताना हे जिल्ह्यामध्ये सातत्याने महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, एक हाती सत्ता आहे दोन्ही पक्षाची राहिलेली आहे आणि भविष्यामध्ये निश्चितपणे काँग्रेस पक्ष हे मजबूत करू आणि काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता कसा जिल्हा परिषद आणि विविध संस्थेमध्ये आणता येईल याच्यासाठी वेळ जरी कमी असला तर निश्चितपणे आम्ही प्र यश प्राप्त करण्यामध्ये कुठं कमी पडणार नाही. जिल्हा अध्यक्ष म्हणून आम्ही ज्या ज्या ठिकाणी जे परिस्थिती अनुसार आम्ही निर्णय घेऊ, कुठं स्वतंत्र लढायचे असेल तर स्वतंत्र लढू, काही ठिकाणी आघाडी आणि युती करायची असेल तर त्यांच्याबरोबर बसून चर्चा करून मार्ग काढू, पण यश प्राप्त करणं आणि जातीवादी पक्षाला रोखणं हे पहिलं आमचं प्राधान्य राहील. हे वंचित बहुजन आघाडी बाळासाहेबांनी बी संकेत दिले काँग्रेस बरोबर बसा म्हणून, आणि आमची पण इच्छा आहे की वंचित बहुजन आघाडीबरोबर युती करावी. आता वरच्या नेत्याला आम्ही परमिशन घेऊन त्यांच्या कानावर घातलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला अधिकार दिल्यानंतर निश्चितपणे याच्यात काही दोराय नाही की आम्ही त्यांच्याबरोबर युती करू.